करीत आहे.
पालकमंत्री पंकज भोयर यांच्या हस्ते ध्वजारोहण. अकरा वर्षानंतर जिल्ह्यातील पालकमंत्रीच्या हस्ते ध्वजारोहण, पोलीस दलाकडून सलामी. वर्धेच्या जिल्हा क्रीडा संकुलात पालकमंत्री पंकज भोयर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तब्बल अकरा वर्षानंतर जिल्ह्यातील पालकमंत्र्यांनी ध्वजारोहण केले. यावेळी अकरा वर्षानंतर प्रथमच वर्धा जिल्हा मंत्रिपद मिळाले आहे. यापूर्वी राज्यमंत्री म्हणून काँग्रेसचे रणजित कांबळे यांनी जबाबदारी सांभाळली आहे. त्यानंतर मात्र वर्धा जिल्हा मंत्रिपद मिळालेले नव्हते. यंदा वर्धाचे आमदार पंकज भोयर यांना राज्यमंत्रीपद मिळाले. आज पालकमंत्री पंकज भोयर यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा पार पडला. यावेळी जिल्हाधिकारी वान्मथी सी, पोलीस अधीक्षक अनुराग जैन यासह सर्व अधिकारी, लोकप्रतिनिधी व जिल्ह्यातील शहीद परिवारातील कुटुंबियांची उपस्थिती होती. पालकमंत्री यांनी परेड निरीक्षण केले. सोबतच पोलिसांकडून सलामी देण्यात आली.
यांच्या पावन वास्तव्याने वर्धा जिल्ह्यातील उपस्थित समस्त बंधू भगिनी, भारतीय प्रजासत्ताक वर्धापन दिन कार्यक्रमाला उपस्थित लोकप्रतिनिधी, सन्मान्य पत्रकार मंडळी, उपस्थित समस्त बंधू भगिनी नागरिक, मी प्रजासत्ताक दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात असंख्य शूरवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. त्यांचे बलिदान, शौर्य, पराक्रम आणि धाडसामुळे आजचा प्रजासत्ताक दिनाचा सोहळा आपण सर्वजण साजरा करीत आहोत. अशा सर्व देशभक्त शूरवीर शहीदांना मी या प्रसंगी नमन करतो. स्वातंत्र्य लढ्यात वर्धा जिल्ह्याचे महत्वाचे योगदान, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या वास्तव्याने पावन झालेला आपला जिल्हा स्वातंत्र्य लढ्यातील एक महत्वाचे केंद्र ह्या देशात राहिले आहे. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी शंभर दिवसाचा महत्वाकांक्षी कार्यक्रम सर्व विभागाला दिला आहे. या कार्यक्रमानुसार वर्धा जिल्हा सर्वात पुढे राहील यासाठी आपण सर्व प्रयत्न करू असे आवाहन मी जिल्हा प्रशासनाला करतो. शासनाने लोकहिताच्या अनेक महत्वाकांक्षी योजना यशस्वीपणे राबविल्या आहेत. यात प्रामुख्याने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, तीर्थदर्शन योजना, वयोश्री योजना, युवा कार्य प्रशिक्षण योजना, बळीराजा योजना, अन्नपूर्णा योजना, मुलींना शंभर टक्के मोफत शिक्षण योजना, सोयाबीन कापूस उत्पादन अनुदान योजना यासारख्या योजनांचा जिल्ह्यातील असंख्य लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला. सन्मान निधी योजनेअंतर्गत जिल्ह्यातील एक लाख तीस हजार सातशे चोवीस छब्बीस कोटी चौदा लाख रुपयांचा निधी वाटप करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे राज्य शासनाच्या नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत एक लाख सत्तावीस हजार चारशे शहात्तर शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचवीस कोटी साठ लाख रुपये जमा करण्यात आले आहेत.
कापूस व सोयाबीन उत्पादक एक लाख चार हजार चारशे ब्याण्णव शेतकऱ्यांना एक प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे. मुख्यमंत्री बळीराजा वीज सवलत योजनेअंतर्गत जिल्ह्यातील सत्तावीस कोटी शहाऐंशी लाख रुपयांची कृषी पंपांची वीज माफी करण्यात आली असून दोनशे पस्तीस शेतकऱ्यांना सौर कृषी पंप योजनेसाठी मागणी नोंदवली आहे. लवकरच कृषी पंप स्थापित करण्यात येणार आहेत. अन्नपूर्णा योजनेअंतर्गत सव्वीस हजार तेवीस महिलांना वर्षाला मोफत गॅस सिलेंडरचा लाभ देण्यात आला आहे. स्वामित्व योजनेअंतर्गत जिल्ह्यातील गावांचे ड्रोनद्वारे सर्वेक्षण करून गावठाण, जुने नगर भूमापन गावे, उजाड गावे, पुनर्वसन गावे, नगरपालिका क्षेत्रातील गावे, गावठाण नसलेल्या सहाशे साठ गावातील त्र्याण्णव हजार आठशे चौदा मिळकत प्रमाणपत्र तयार करण्यात आले असून सत्तावीस हजार पाचशे एकोणवीस प्रमाणपत्रांचे वितरण करण्यात आले आहे. उर्वरित मिळकत पत्रिकेचे वितरण सुरू आहे. त्यामुळे नागरिकांना आपल्या जमिनीचे खऱ्या अर्थाने मालक हक्क मिळाल्यामुळे जमीन हस्तांतरणाच्या लाभासोबतच विविध शासकीय योजनेचा लाभ घेण्यासाठी फायदा होणार आहे. सर्वांसाठी घरे या शासनाच्या धोरणाअंतर्गत केंद्र व राज्य शासनाच्या वतीने विविध घटकातील लाभार्थ्यांसाठी आवास योजना राबविण्यात येते. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण व राज्य पुरस्कृत आवास योजनेअंतर्गत चौवेचाळीस हजार चारशे पंचेचाळीस घरकुलांपैकी बत्तीस हजार एकशे सत्तेचाळीस घरकुले पूर्ण झाली आहेत. Digital public infrastructure for.